नमस्कार, मी स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस धनंजय जाधव. महाराष्ट्र राज्य आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना दिलेलं पोलीस प्रोटेक्शन मला असं वाटतं हे चुकीचं आहे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना यातनं चुकीचा संदेश जात आहे, कारण की त्यांना कोण त्यांच्या जीवितास कोणाकडनं धोका आहे का, त्यांना थ्रेट आहे का, असं काहीच नसताना जर त्या पोलीस प्रोटेक्शनमध्ये फिरत असतील, गाडीचे सायरन वाजून पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरत असतील तर महिला भगिनींना चुकीचा मेसेज जातो. कारण की अध्यक्षांना जर पोलीस संरक्षणामध्ये फिरावं लागत असतील तर त्या सामान्य भगिनींना काय न्याय देणार? राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्रातल्या भगिनींचे लाडके दाता माननीय अजितदादा पवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, आपल्याला हात जोडून विनंती आहे. तटकरे साहेब, तुमच्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे. अकार्यक्षम असणारे या रुपाली चाकणकर यांनी जर मयुरी हगवणे प्रकरणामध्ये जर योग्य पद्धतीचा न्याय दिला असता, योग्य भूमिका पार पाडली असती तर आज आपल्या Vaishnavi Hagawane ला बळीपासून वाचवता आला असतं. या सर्व प्रक्रिया पाहता रुपाली चाकणकरांची सुरक्षा तात्काळ काढली पाहिजे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना, ज्या भगिनींना त्याची गरज आहे ते पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे. आणि आम्ही या रुपालीताई चाकणकरांची बाजू घेण्यापेक्षा सामान्य महिलांच्या बाजूने आहोत, त्यांना पोलीस प्रोटेक्शन देऊ शकतो, हा संदेश महाराष्ट्राच्या गृह खात्याने द्यावा मी ही विनंती करतो. मी मुख्यमंत्री साहेबांकडे, गृहमंत्री साहेबांकडे तशा पद्धतीची मागणी केलेली आहे. तात्काळ या अति अति लाडक्या रुपालीताई चाकणकरांना तुम्ही प्रोटेक्शन देण्यापेक्षा त्यांचा राजीनामा घ्या आणि महाराष्ट्रातल्या माय भगिनींसाठी त्या ठिकाणी कार्यक्षम आणि चांगल्या भगिनीची निवड करा. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.